नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे शीर्षक आहे ज्ञान. आद्यगुरू शंकराचार्य हिमालयाकडे यात्रेसाठी चालले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व शिष्यही होते. प्रवास करता करता ते अलकनंदा नदीच्या पात्रापाशी येऊन थांबले. तेव्हा एका शिष्याने शंकराचार्यांची स्तुती करण्यास सुरुवात केली. शिष्य म्हणू लागला, आचार्य, आपण किती महान आहात. आपले ज्ञान किती मोठे आहे, जणू या अलकनंदा नदीच्या पात्राप्रमाणे. हे पात्र जितके विस्तीर्ण आहे तितके तुमचे ज्ञान असावे असे मला वाटते. कदाचित यापेक्षा महासागरा इतकेही तुमचे ज्ञान असू शकेल. त्याचवेळी शंकराचार्यांनी आपल्या हातातील दंड पाण्यात बुडवला आणि बाहेर काढला. शिष्य या कृतीकडे पाहत होता. पाण्यातून बाहेर काढलेला दंड शिष्याला दाखवून शंकराचार्य म्हणाले, बघ किती पाणी आले या दंडावर. एक थेंब इतकेच ना? अरे, मला किती ज्ञान आहे ते सांगू का? जगातील ज्ञान म्हणजे अलकनंदा नदीचे पात्र आहे असे समज आणि दंड बुडवून बाहेर काढल्यावर त्यावर आलेला थेंब म्हणजे माझे ज्ञान. जगात प्रचंड ज्ञान आहे आणि त्यातील केवळ एक थेंब ज्ञान माझ्याकडे आहे, असे आद्यगुरू शंकराचार्य म्हणतात.